कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खारघर परिसरात वाढत्या दारूच्या दुकानांविरोधात आता सर्वपक्षीय नेते आमदार प्रशांत ठाकूर, आमदार विक्रांत पाटील, माजी आमदार बाळाराम पाटील, इतर सामाजिक संस्था आणि स्थानिक नागरिक एकत्र आले आहेत. परिसरात दारूमुक्ती व्हावी या मागणीसाठी सुरू झालेल्या आंदोलनाला जोरदार प्रतिसाद मिळत असून राजकीय मतभेद बाजूला ठेवत सर्वपक्षीय नेतृत्व एकवटले आहेत. शहरात वाढत्या दारू दुकानांमुळे गुन्हेगारी, कौटुंबिक कलह आणि तरुणांमध्ये व्यसनाधीनतेचं प्रमाण वाढत असल्याच्या तक्रारी गेल्या काही महिन्यांपासून सातत्यानं समोर येत होत्या. या समस्येला लगाम घालण्यासाठी नागरिकांनी पुढाकार घेत एकत्र येत दारूमुक्त खारघरचा निर्धार केला आहे. खारघरमधील एका हॉटेलला अधिकृत दारू विक्रीची परवानगी आहे, मात्र त्या ठिकाणी स्थानिक नागरिकांनी तीव्र विरोध दर्शवलाय. मोर्चाच्या दरम्यान नागरिकांच्या मागणीनुसार पनवेल महानगरपालिकेनं हॉटेलवरील अनधिकृत बांधकामावर तात्काळ कारवाई केली आहे. ही कारवाई करत असताना महापालिकेच्या अतिक्रमण विभागानं पोलीस बंदोबस्तात संबंधित बांधकाम हटवलं. स्थानिक नागरिकांची मागणी दारू विक्रीला परवानगी असलेली जागा रद्द करण्यात यावी अशी आहे आणि खारघर परिसरात संपूर्णपणे दारूमुक्त करावा अशी आहे.
आम्हाला करावी लागेल, एवढं तुम्ही त्या ठिकाणी लक्षात ठेवा.